त्याला थांबव.
ते लय बेखुडे रे, त्याला द्या उतरून, लय बेखुडे.
ए, माझ्या बाईल किती घेतली त्याची?
हा ना, नुसता घाबरून राहिला.
घ्या ना, घ्या ना. घ्या ना, चला. ए, बाई, नाण्याने घेतला आता.
श्रीवल्ली एकदम शांत उंट आहे. 50 रुपये, 50 रुपये चक्कर.
उंटावरचे फोटो काढ. पाय किती डेंजर आहे त्यांचे.
6 महिने पाणी कसं?
मजा वाटते का गं वैदे?
6 महिने पाणी.
ए, तुला बसायचं ना आता? हा, तू एक चक्कर मारा. दोघी, तुम्ही दोघी चक्कर मारा. हा, तुम्ही बसेल नाही ना अजून कधी उंटावर? हे बघा, आरुषला पण या ठिकाणी आणलं या सरांनी. त्याला पण उंटावर बसायचंय.
त्याला बसू दे खाली, थांब. लय घाबरली.
खाली बसव भैया. हे बघा, नुसतं बस म्हणलं तरी श्रीवल्ली लगेच खाली बसते बघा ना. पुढचे दोन्ही पाय खाली टेकवल बघा, हळूहळू हळूहळू.
आता फोटो काढू आपला.
आणि चाल ग आता.
फोटो काढायचा. अरे, एक फोटो काढायचा.